maharashtra तील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या News fifteen मराठी या चॅनलला YouTube वर सबस्क्राईब करा. तसेच इंस्टाग्राम आणि Twitter वर फॉलो करायला विसरू नका. News fifteen मराठी, आवाज जनसामान्यांचा.
गोंदियाच्या सडक अर्जुनी तालुक्यातील डव्वा गावात थरार, सरपंच अविश्वास प्रकरणावरून गाव पेटलं. गोंदियाच्या सडक अर्जुनी तालुक्यातील डव्वा गाव आज अक्षरशः रणांगण बनलं. महिला सरपंच योगेश्वरी चौधरी यांच्या विरोधात आणलेल्या अविश्वास प्रस्तावावरून गावात चांगलाच गोंधळ उडाला. तहसीलदार इंद्राणी गोमासे यांच्या उपस्थितीत ग्रामपंचायत कार्यालयात आज चौदा ऑक्टोबर रोजी चर्चा सुरू असतानाच वातावरण तापलं. अतिविश्वास आणणाऱ्या सदस्यांवर गावकऱ्यांनी अक्षरशः धाव घेतली. हातघाई, धक्काबुक्की, आरडाओरड, गावात चांगलाच थरार रंगला. स्थिती नियंत्रणाबाहेर जाताच पोलिसांना लाठीचार्ज करावा लागलाय. या झटापटीत काही पोलीस आणि नागरिकही जखमी झाल्याची माहिती समोर येते. घटनास्थळी उपविभागीय पोलीस अधिकारी विवेक पाटील, पोलीस निरीक्षक गणेश वनारे, नवेगाव बांचा योगिता चाफले यांच्यासह मोठ्या संख्येनं पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला आहे. आदर्श गाव म्हणून ओळखल्या जाणाऱ्या डव्वा गावात असं नाट्य घडल्याने प्रशासनाच्या झोपेचा पार चुराडा झालाय. महिला सरपंच योगेश्वरी चौधरी यांनी गावात अनेक विकास योजना राबवल्या, पण काही सदस्यांच्या राजकारणामुळे आज गाव पेटले. सध्या गावात तणावपूर्ण शांतता असून पोलिसांचा कडक बंदोबस्त कायम ठेवण्यात आलाय.
माझे पूर्ण नाव संतोष राधेश्याम चव्हाण आहे आणि मी ह्याच गावचा नागरिक आहे, डव्या गावचा. आमचा आजचा विषय मोर्चा आणण्याचा म्हणजे इथं एकत्र होण्याचा विषय म्हणजे असा आहे की आमच्या जे सरपंचीन मॅडम आहेत योगेश्वरीताई चौधरी यांच्यावर असा एक अविश्वसनीय आणि ठराव टाकला आहे की आमचे ह्या म्हणजे मॅडम ज्या आहेत सरपंचीन ह्या आम्हाला नको म्हणून, कारण की हा जो प्रस्ताव मांडणारे आहेत हे मेंबर लोक आहेत आणि मेंबर लोकांना प्रस्ताव मांडण्याचं कारण म्हणजे असं आहे की आमच्या गावाला माझी वसुंधरा अभियानने मॅडमना पैसा प्राप्त करून आला आहे, ज्या योजना चालवून पैसा आणला आहे आणि त्या पैशामध्ये मेंबर लोक असे म्हणत होते की आम्हाला इथून पण ह्या योजनेमधून हा एक करोड रुपये आहे, इथून आम्हाला पैसा मिळाला पाहिजे. पण आमच्या मॅडमना म्हणला हा गावाच्या जनतेचा पैसा आहे, हा मी तुम्हाला कसा देणार, हा मी गावाच्या विकासावर खर्च करणार. पण हा पैसा त्या मेंबराला मिळाला नाही मुळे त्यांनी अविश्व अविश्वास ठराव असा ठरविला आहे. पण आमच्या गावकऱ्यांच्या आमच्या गाव आमच्या गावकऱ्यांचा सहमत असा आहे की आमच्या गावची सरपंच फक्त योगेश्वर योगेश्वरीताई चौधरी ह्या राहिल्या पाहिजे, कारण की जरी इथं योगेश्वर योगेश्वरीताई चौधरी जरी नाही राहतील तरी हा गाव पूर्ण भ्रष्टाचार होईल आणि ह्या गावाचा कधीच विकास होऊ शकत नाही, एवढे मी बोलतो.